नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पुण्यातल्या जर्मन बेकरी इथं बॉम्बस्फोट प्रकरणातला एकमेव आरोपी हिमायत बेग याची फाशीची शिक्षा आज मुंबई उच्च न्यायालयानं जन्मठेपेत रूपांतरित केली. हिमायत बेगच्या घरी स्फोटकं ठेवल्याच्या कारणावरून त्याला अटक करण्यात आली होती. पुण्याच्या सत्र न्यायालयानं त्याला या कटातला दोषी ठरवत फाशीची शिक्षा ठोठावली होती. या शिक्षेला बेगनं उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या बॉम्बस्फोटात तेरा जणांचा मृत्यू झाला होता. कर्जमाफीच्या विरोधात नाही, मात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा रामबाण उपाय नाही. शेती शाश्वत करणं गरजेचं असून त्यासाठी सरकार उपाययोजना करतंय, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सांगितलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यात असणारी विपरीत परिस्थितीतही राज्याची अर्थव्यवस्था चांगल्या दिशेनं चालली असून जागतिक मंदीतही उद्योग आणि सेवा क्षेत्रात वाढ होत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सततच्या दुष्काळामुळे कृषी उत्पन्नात होणारी घट ही चिंतेची बाब आहे, मात्र शेतकऱ्याला शेतीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मेक इन महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी संत्रा रस प्रकल्प, कापसापासून कापड तयार करणारं क्लस्टर तसंच आदिवासींसाठी वारली हस्तकलेचं क्लस्टर या बाबी जाणीवपूर्वक करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात सांगितलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्याचं वाळू उपशासंदर्भातलं नवं वाळू धोरण आखण्याचं राज्य सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत दिली. राज्यातल्या मागासवर्गीय नॉन क्रिमिलेअर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी शिक्षण शुल्क सवलत देण्यासाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा सहा लाख रुपये इतकी वाढवण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. सध्या ही मर्यादा साडेचार लाख रुपये. या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला असून तीन महिन्यात हा निर्णय होईल. यामुळे ब्याऐंशी कोटी रुपयांचा अतिरिक्त भार सरकारवर पडेल, असं ते म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी सांगितलं. राज्याच्या स्थूल उत्पन्नात मागील वर्षाच्या तुलनेत आठ टक्क्यांची वाढ झाली असून राज्याची महसुली जमा सुमारे साडेदहा टक्क्यांनी वाढली आहे, असं आज विधिमंडळात सादर करण्यात आलेल्या राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात म्हटलं आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा अहवाल आज विधिमंडळात दोन्ही सभागृहांसमोर सादर केला.
सलग दोन वर्ष कृषी उत्पादन घटल्यानं अर्थव्यवस्थेवर त्याचा विपरीत परिणाम झाला. मात्र काही सेवा आणि उद्योग क्षेत्राच्या चांगल्या कामगिरीचा राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीमध्ये हातभार लागला असल्याचं या अहवालात म्हटलं आहे, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. वित्तीय वर्ष दोन हजार पंधरा सोळामध्ये महसुली तूट तीन हजार सातशे सत्तावन्न तर वित्तीय तूट तीस हजार सातशे एकतीस कोटी रुपये आहे. कृषी आणि संलग्न कार्यक्षेत्रांमध्ये दोन पूर्णांक सात टक्के घट अपेक्षित आहे. मात्र उद्योग आणि क्षेत्रामध्ये पाच पूर्णांक नऊ टक्के आणि सेवा क्षेत्रात दहा पूर्णांक चार टक्के वाढ अपेक्षित आहे, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दोन हजार पंधरामध्ये खरीपात अपुऱ्या पावसाची परिस्थिती होती, त्यामुळे एकूण अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये अठरा टक्के घट अपेक्षित. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं वीस मार्चला पुण्यात राज्यस्तरीय जात पंचायत विरोधी कायदा परिषद होणार आहे. अनिशचे शाखा कार्याध्यक्ष श्रीपाल ललवानी यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जात पंचायत कामकाज म्हणजे तथाकथित समांतर न्यायव्यवस्था आहे. आज त्याविरोधात थेटपणे कोणताही कायदा अस्तित्वात नाही. हा कायदा अस्तित्वात यावा आणि लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी ही परिषद होणार आहे. या परिषदेला जात पंचायतीमुळे फरफट झालेले काही कुटुंबही उपस्थित राहणार आहेत. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आज सकाळी साडेआठच्या सुमाराला खोपोलीजवळ झालेल्या अपघातात दोन जण मरण पावले तर सात जण जखमी झाले आहेत. कर्नाटकहून मुंबईकडे येणाऱ्या एका खासगी बसचे ब्रेक नादुरुस्त झाल्यानं हा अपघात झाला. ब्रेक न लागल्यामुळे ही बस दुभाजकावरती जाऊन आदळली. हा आघात इतका जबरदस्त होता की बसचा चालक आणि बाजूची व्यक्ती खिडकीबाहेर फेकले जाऊन खोल दरीत पडले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात बसचा दुसरा चालक, क्लीनर आणि एक प्रवासी असे तिघ जण जखमी झाले असून इतर चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.